नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे Learn with Bhavesh या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण माझा आवडता प्राणी अस्वल या संदर्भात दहा ओळींचा निबंध बघणार आहोत. चला तर सुरू करूया. माझा आवडता प्राणी अस्वल आहे. अस्वल हा प्राणी असर्डी कुलातील असून या कुलात एकूण सात प्रजाती आणि नऊ जाती आहेत. बहुतांशी वन्य अस्वले युरोप, आशिया आणि उत्तर अमेरिकेत आढळतात. अस्वलाचे वजन सामान्यतः नव्वद ते एकशे पंधरा किलोग्रॅम एवढे असते. अस्वले बोजड असतात व शरीराच्या मानाने त्यांचे पाय छोटे असतात. अस्वलांचे खास वैशिष्ट्य म्हणजे ते त्यांच्या मागील पायांवर उभे राहू शकतात किंवा बसूही शकतात. अस्वलांचे नाक खूप तीक्ष्ण असते व त्याचे खाद्य शोधायला ते त्यांच्या नाकावरच अवलंबून असतात. भक्ष्य मिळवण्याकरिता ते संध्याकाळी बाहेर पडतात व पहाटे निवासस्थानी परततात. अस्वल फळे, मुळे, किडे व मांस खातात. जंगलातील कोणतीही निवाऱ्याची जागा अस्वलाला राहायला चालते. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांशी नक्की शेअर करा व आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.